ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेडशाळ आत्महत्या प्रकरणातील पाच सावकारांना जामीन मंजूर. शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांच्या आत्महत्येस जबाबदार असलेल्या पाच आरोपींपैकी तीन आरोपींनी अटकपूर्व व अटकेत असलेल्या दोन आरोपींनी जयसिंगपूर जिल्हा न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. जिल्हा न्यायालयाने एकोणतीस मे बुधवारी या सर्वांचा जामीन अर्ज मंजूर केला आहे, अशी माहिती कुरुंदवाड पोलिसांकडून मिळाली.
शेडशाळ येथील शेतकरी भालचंद्र तकडे यांनी व्याजाने घेतलेल्या पैशासाठी सावकारांचा तगादा लागल्याने शेतातील घरामध्ये अँगलला गळफास लावून घेऊन आत्महत्या केली होती. याला कवठेगुलंद येथील रविकांत जगताप, चंद्रकांत जगताप व शेडशाळ येथील महादेव नाईक, बापू नाईक हे जबाबदार असल्याने कुरुंदवाड पोलिसांनी रविकांत जगताप आणि चंद्रकांत जगताप यांना ताब्यात घेतलं होतं, तर तिघे नाईक फरार होते. या पाचही सावकारांनी जामीन मिळावा यासाठी जयसिंगपूर येथील जिल्हा न्यायालयामध्ये अर्ज केला होता. तो एकोणतीस मे रोजी मंजूर करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.